अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, नोटामध्ये ठेवा ही एक वस्तू, नोटा वाढतच जातील. मित्रांनो, तंत्र मंत्र शास्त्रातील एक असा प्रयोग, एक असा अचूक उपाय की जो आपल्या धन, वैभव आणि पैशामध्ये प्रचंड वाढ करतो, असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात. या वस्तूंचा जर योग्य वापर केला तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने वाढत राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. मैत्रिणींनो, आज ज्या वस्तूंबद्दल आपण माहिती घेणार आहोत ही वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो, त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की कसा करावा तर मैत्रिणींनो, खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूंचा सर्रास वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय या श्रीमंतांच्या घरातला पैसा कधीच आटत नाही. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्यांचा उद्योग धंदा कितीही तोट्यात जाऊ द्या, पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात. कदाचित त्याचं कारण याच वस्तूंचा जास्तीत जास्त वापर असेल. मैत्रिणींनो, ही एक वस्तू आपण आपल्या किचनमध्येही ठेवू शकतो किंवा आपलं ज्या ठिकाणी आपली संपत्ती ठेवता, सोनं नाणं ठेवता, पैसे ठेवता, नोटांची बंडल ठेवता, त्या ठिकाणी सुद्धा या वस्तूंचा आपण वस्तूला ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांच्याकरता एक छोटासा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि ज्यांना हा उपाय करणे शक्य नाही त्यांच्याकरता यापेक्षाही सरळ साधे उपाय मात्र प्रभावशाली आज आपण पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सुरुवात करूयात चांदीच्या डब्बीपासून. मैत्रिणींनो, काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डब्बी, अगदी छोटीशी चांदीची डब्बी आपण नक्की खरेदी करा. आणि या चांदीच्या डब्बीमध्ये आता सर्वांना प्रश्न पडतो, चांदीच का? चांदी सोडून चालणार नाही का? कारण चांदी हा धातू शुक्रप्रधान आहे, शुक्र मजबूत करणारा आहे आणि म्हणून चांदीची छोटीशी डब्बी आणि तिच्यामध्ये फक्त मगज बिया हो, मगजबी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात ही मगजबी सहज मिळून जाते. मैत्रिणींनो, ही मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्र मजबूत बनवते. अशा पाच किंवा सात मगजबिया आपण चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायचे आहेत. त्यावरती थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहेत आणि त्यानंतर धूप लावून ओवाळून घ्यायचे आहे. आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीत ठेवा, पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही डब्बी अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी आपण एखादं लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड आवश्यक अंतरा. मैत्रिणींनो, सातत्याने पैसा वाढत जातो. तिजोरी कधीच खाली होत नाही, रिकामीही होत नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. मैत्रिणींनो, अशा वेळी आपण एक लाल रंगाची नोट, वीस रुपयाची नोट लाल रंगाची असते किंवा लाल रंगाची नोट नसेल तर कोणत्याही नोटेवरती आपण थोडे कुंकू टाकावे आणि त्यानंतर त्या नोटेमध्ये पाच किंवा सात मगजबिया आपण ठेवायच्या आहेत आणि याची गुंडाळी करायची आहे. नोट गुंडाळायची आणि एका लाल रंगाच्या धाग्याने ती व्यवस्थित बांधा आणि अशी नोट आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता किंवा आपल्या तिजोरीत, कॅश बॉक्समध्ये जिथे तुम्ही पैसा ठेवता त्या ठिकाणी ठेवा. आणि मैत्रिणींनो, ही मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचं पॉकेट कधीच रिकामं राहणार नाही. मैत्रिणींनो, आपण हा उपाय आवर्जून करून बघा. अजून एक छोटासा उपाय सांगते. ज्या चलनी नोटा आहेत, अगदी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गड्डी बनवा. अगदी छोटीशी घडी करा. पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे अशा नोटा एकत्र घ्या. एक एक नोट घ्या आणि त्या प्रत्येक नोटेवरती या मगज बियांची पावडर करायची आणि ही पावडर त्या नोटांवरती थोडी थोडी टाका आणि त्यानंतर त्याची घडी बनवून या नोटा आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवा आणि त्या कधीच खर्च करू नका. मैत्रिणींनो, मगजबीचा स्पर्श झालेल्या या नोटा जोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये आहेत तुमच्या पॉकेटमध्ये सातत्याने पैसा खेचला जाईल, नोटा खेचल्या जातील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आपण स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रदान करण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी एक छोटासा उपाय करू शकता. आपल्या खाण्यापिण्यामध्ये या मगजबियांचा वापर करायला सुरुवात करा. विशेष करून घरातील जी कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसा कमावून आणते, जी लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जर आपण केला तर शुक्र मजबूत बनतो.
भाग्य मजबूत बनतं, चमकत आणि चमकतं आणि प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ लागते. यामुळे आपली बुद्धी, आपलं मन ते अशा प्रकारे बदलतं की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयांचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यात होत असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा बरसेलच, मात्र लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात स्थायी वास करेल. आपण पाहिलं असेल अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगजबिया लावतात, मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मात्र या मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो आणि म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करा. तसेच या मगजबिया आपण आपल्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बरसत राहील. आता पाहूया आपण पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसा हा येतच राहील. तर मैत्रिणींनो, पैसे घेताना हे ते पै नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल. मैत्रिणींनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बरसावी, घराची आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. मात्र तुम्ही त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचे पालन करत आहात. काही असे नियम जे आपल्या धनामध्ये म्हणजेच आपल्या पैशांमध्ये सातत्याने वाढ करतील. मग तुम्ही असे निर नियम पाळा पाळत आहात का? त्यातील काही नियम पाहूयात. तुम्ही असे नियम पाळत आहात का? एकदा मनाला प्रश्न विचारा. त्यातील पहिला नियम, सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल, व्यवहार म्हणजे एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेणे, तर या व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचा कॉईन म्हणजेच एक रुपयाचा असेल, दोन रुपयाचा असेल, पाच दहा रुपयांचा असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्या ज्यावेळी आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्या त्यावेळी आपल्या पैशांमध्ये घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्यांचा या गोष्टींवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः करून पहा, अनुभव घेऊन पहा. नंबर दोन, दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन अवश्य ठेवत चला आणि हा कॉईन संपूर्ण दिवसभर आपल्याच खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. मैत्रिणींनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्यापासून हा उपाय आपला बचाव करतो आणि पैशांमध्ये वाढसुद्धा होते.
अगदी याच प्रकारे एक अत्यंत प्रभावशाली उपाय म्हणजेच आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागता लागलात तर काही दिवसांतच आपल्याला दिसेल आपल्या पैशांमध्ये वृद्धी वा होत आहे, पैशांमध्ये वाढ होत आहे. मैत्रिणींनो, आपल्या शरीराच्या दोन बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही हातांनी पैशांची व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. म्हणजेच आपण एकमेकांना पैसे देऊन ह्यालाच तर देवाणघेवाण म्हणतात. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिव पार्वती पहा, शिवशक्ती पहा, भगवान शिवशंकरांचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूस आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टींचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते, ज्या बाजूला माता पार्वती आहेत, प्रत्येक शक्ती स्वरूप आहेत, ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमांचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल, हे पैसे देताना ती नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटीची घडी करायची आहे आणि हे नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्र असं मानतं की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे हे निष्फळ गोष्टीवरच खर्च होत नाहीत किंवा या पैशांचा दुरुपयोग होत नाही. किंवा तुम्ही एखाद्या गोष्टींवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल, त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, नेहमी पैसे देताना ते आपण उजव्या हातानेच द्यायचे आहेत. आणखीन एक गोष्ट, नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. नोटांच्या दोन बाजू असतात, ज्या कडा असतात त्या दुमडून द्याव्यात आणि दुमडल्यानंतर नोटांच्या दोन्ही बाजू जिथे एकत्र येतात त्या दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतील याची मात्र काळजी घ्या. नोटांची दोन्ही बाजू एकत्र केल्यानंतर ती बाजू नेहमी आपल्याकडे राहील अशा प्रकारे पैसा आपण द्यायचा आहे. तर आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, लक्ष्मी म्हणजेच पैसा यातून सातत्याने एक ऊर्जेचा प्रवाह प्रवाहित होत असतो आणि हा प्रवाह जर सातत्याने आपल्या दिशेला असेल तर पैसा कधीच वाया जात नाही, त्यामध्ये वाढ होत राहते. आता अनेक जण म्हणतील की आम्ही सुटकेसमध्ये पैसे ठेवतो, पैसे देतो, एखाद्या पिशवीमध्ये देतो, तर अशा वेळी काय करावे? तर मैत्रिणींनो, अशा वेळी त्या सुटकेसच जे सुटकेसचं जे तोंड आहे ते उघडतं, हे तोंड तुमच्या दिशेला असेल किंवा जी पिशवी आहे याचं तोंड आपल्याकडे राहील याची काळजी घेऊन पैसे द्यावेत. हे पैसे कधीच वाया जात नाही. हे पैसे परतून हजारो पटीने आपल्यालाच लाभ देतात. आणि पैसे घेताना काय करावे? तर पैसे घेताना ते नेहमी जी आपली सर्जनशील बाजू आहे, नवनिर्मितीची बाजू आहे, अशा डाव्या हाताने आपण पैसे घेत चला. आणि पैसे घेताना नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना असावी, ते पैसे आपण सर्जनशील बाजूने घेत आहोत आणि या पैशामध्ये दिन दुगणी रात चौगुनी प्रगती होणार आहे. या पैशांचा वापर करून आपण अजून धनवान आणि श्रीमंत बनणार आहोत. नेहमी मजबूत हाताने पैसे द्यायचे आहेत आणि घेताना ते नेहमी सर्जनशील बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या हाताने घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीची नक्कीच तुमच्यावरती कृपा बरसेल. तर अशा पद्धतीने आपण पैसे घेऊ शकतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम. बाय.